नमस्कार मंडळी, मी दिशा आणि दिशांक तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही आज कुठे चाललेलो आहे? कुठे चाललो आपण?
डोंबिवलीला.
<laughs> आम्ही चाललेलो dombivli ला स्वामींच्या मठामध्ये. बरेच दिवस जायचं होतं, तर म्हटलं की आज पाऊस सुद्धा नाही तर आपण आज जाऊन येऊया. तर मग आता आम्ही निघतोय, तर मग चला let's go.
तर इकडे आम्ही बदलापूरवरून स्टेशनवरून तिकीट काढलं आणि मस्तपैकी जिन्याने आम्ही आता ट्रेन पकडण्यासाठी जात होतो, कारण ट्रेनचा टायमिंगसुद्धा झाला होता आणि अनाऊन्समेंटसुद्धा झाली होती. आणि फायनली आम्ही ट्रेन पकडली आणि आम्ही फर्स्ट क्लासमधून चाललो होतो, कारण सोबत होता दिशांक. गर्दीचा नव्हतीच, पण तरी पण म्हटलं की पुढे जर गर्दी झाली तर. तर इथे आमची ट्रेन चालू झाली आणि आम्ही बदलापूरवरूनच ट्रेन पकडली, कारण पुढून येणाऱ्या ट्रेन ह्या थोड्या पॅक असतात. आजकाल बदलापूरमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये रश आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आपण बदलापूरवरून सुटणारी ट्रेन पकडू, म्हणून आम्ही बदलापूरवरून ट्रेन पकडल्या आणि आम्ही आता पोचलेलो आहोत dombivli ला. आणि दिशांकला ह्या सरकत्या जिन्यावरून फर्स्ट टाईम नेलं होतं, त्यामुळे तो खूप असा खुश झाला होता की काय आहे. आणि मग dombivli स्टेशनवरून आम्ही ईस्टला जाण्यासाठी नांदिवलीला जे स्वामींचं मठ आहे तिक तिकडे जाण्यासाठी आम्ही डायरेक्ट रिक्षा पकडली आणि इथून dombivli ईस्टवरून आपल्याला नांदिवलीला जाण्यासाठी रिक्षाने ऐंशी रुपये घेतात. आणि आम्हाला बाराच्या आधी पोचायचं होतं, कारण dombivli चं जे मठ आहे ते सकाळी सहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत असतं. आणि आम्ही इथे मठामध्ये पोचलेलो आणि कट टू कट टायमावरती आम्ही पोचलो, कारण खूप दिवसापासून आम्हाला ह्या dombivli च्या मठामध्ये जायचं होतं. तर शेवटी फायनली तो दिवस आला. प्रसादी वगैरे आम्हाला मिळाली आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही तिकडून निघालो. तर dombivli मध्ये जे मठ आहे ते खूप सुरेख आहे. आणि मग दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो, पण दिशांचे बाबा हे पूर्वी dombivli ला राहत असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की इकडचं appam खूप फेमस आहे, तर तू सुद्धा ट्राय करून बघ, तुला आवडतं का. तर म्हटलं की चला तुम्ही बोलताच आहे तर आपण ट्राय करून बघूया, म्हणून आम्ही appam खाण्यासाठी घरडा सर्कलच्या बाजूच्या गल्लीमध्ये गेलो. आणि इकडे बघा हे कढईमध्ये बनवलेले appam आहे, तर मसाला appam असे वेगवेगळ्या प्रकारचे appam मिळतात. तर आम्ही एक साधा appam, कारण दिशांक मसालावाला appam खाणार नाही म्हणून घेतला, आणि एक आम्ही दोघांनी हे मसालावाला appamसुद्धा घेतलं. आणि ते बघा किती सुरेख आहे आणि टेस्ट खूप छान होती. थोडंसं उभं राहून आपल्याला खावं लागतं आणि इतकी प्रचंड गर्दी होती ना की खूप एक सारखे सारखे तिकडे पब्लिक हे appam खाण्यासाठी येतात. आणि मग दिशांगलासुद्धा विचारलं, त्यालासुद्धा आवडला. आणि थोडा रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता, त्यामुळे थोडी दिशांगची चिडचिड झाली, कारण कसं उभं राहण्यासाठी थोडी जागा नव्हती, पण appam खाल्ल्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. appam खाऊन येताना मग इकडे मला एक ड्रेसचं दुकान दिसलं, तर म्हटलं चला आता इकडे आलोच आहे dombivliमध्ये, खूप छान असे कपडे वगैरे मिळतात आणि व्हरायटी पण खूप छान असते आणि क्वालिटी पण खूप छान असते. ह्या हिशोबाने म्हटले बघूया आपण. आणि ह्या ज्या ताई ज्या आम्हाला भेटल्या त्यासुद्धा आपल्या बदलापूरच्या राहणाऱ्या होत्या, तर म्हटलं की आता आलोच आहोत आणि हा आपल्या इकडचे तर आपण एक तर घेऊया, म्हणून इकडे मी एक ड्रेस घेतला आणि त्यांच्याशी छानपैकी माझ्या गप्पा वगैरे झाल्या. म्हणजे ते गप्पा मारल्या तेव्हाच मला कळलं की ह्या आपल्या बदलापूरच्याच आहेत. मग ते बघा मी छानपैकी हा ड्रेस घेतला, म्हटलं की ऑफिससाठी सुद्धा यूज होईल आणि छान वाटलं मला कलर वगैरे, म्हणून मी ते घेतला. आणि मग नंतर आम्ही येण्यासाठी निघालो. तर येताना मला इथे फुल मार्केट दिसलं आणि मला स्वामींसाठी घे ते जे कळ्यांचं मिळतं ना हार वगैरे तो दिसला, तर म्हटलं की आपणसुद्धा घेऊ, उद्यासुद्धा पूजा करता येईल आणि छानपैकी त्याचा हार आपल्याला स्वामींना किंवा आपल्या देवीला वगैरे घालता येईल. आणि निघतानाच मला तिकडून आहे ना असं आंबे कट करण्याचा आवाज आला, म्हणजे कैऱ्या लोणच्याच्या. तर त्या आवाजाने मी तिकडे गेले आणि तिकडे बघितलं तर लोणच्याच्या कैऱ्या होत्या. तर मला खूप दिवसापासून लोणचं करायचं होतं, पण मला काही वेळ मिळत नव्हतं. तर म्हटलं आता इकडे आपल्या जवळ आपण आलो आहे आणि जर इकडे आपल्याला हे कैऱ्या दिसतं तर म्हटलं घेऊया, म्हणून त्यांना मी असं विचारत होते. तर शंभर रुपये किलोप्रमाणे हे आंबे होते. लोणचं कसं पहिला पाऊस पडला की बनवत होतं, म्हटलं आता आहेच आहे तर आपणसुद्धा करूया, म्हणून मी इकडे कैऱ्यासुद्धा घेण्याचा प्लॅन केला. आणि शिवाय छान असे टपोरे टपोरे आवळेसुद्धा दिसले, मस्त मोठे हिरवेगार. मी तर इकडून घेतेच बदलापूरवरून, पण म्हटलं हे घेतलं आहेत तर आपण हे सुद्धा घेऊया, म्हणजे कसं रोज सकाळी आवळ्याचा आपण जो ज्यूस पितो तेव्हा त्यासाठी घेऊया, म्हणून थोडेसे मी आवळेसुद्धा घेतले. आणि मग त्यांना म्हटलं की कैऱ्या चांगल्या असल्या, चांगल्या चांगल्या कैऱ्या मला काढून द्या, कारण मलासुद्धा लोणचं करायचं होतं, खूप दिवसापासून राहिलं होतं, म्हणून त्यांना मी छान अशा कैऱ्यासुद्धा काढायला सांगितल्या, कारण आपल्यालासुद्धा लोणचं करायचं होतं ना. मग इकडे त्या मला लोणचं करून दिलं आणि समोर जे दादा आहेत ते छानपैकी आपल्याला आंब्याच कैरीच्या छान अशा फोडीसुद्धा छान करून देतात सुरेख. आणि ह्या मावशी आपल्या इकडच्याच होत्या, त्याच्यामुळे मी म्हटलं की घेऊन टाकू. आणि इकडे बदलापूरमध्ये पण मी घेईन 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 आणि माझं राहूनच जायचं कोणत्या पण कारणाने, तर म्हटलं की आता घेऊयात. तर ते छानपैकी मी ते किलोभर आंबे घेतले, म्हणजे कैऱ्या घेतल्या कच्च्या, आणि त्या दादांकडून मी त्या कटसुद्धा करून घेतल्या. आणि मग येताना मी म्हटलं काहीतरी स्वीट खावं, म्हणून म्हटलं की लस्सी घेतली. आणि मला त्रास होतो लस्सीचा, पण तरी पण मी हाफ ग्लास घेतलं माझ्यासाठी. दिशांक काय माझा खात नाही, कारण त्याला ते गोड लागतं आणि हे थोडंसं कसं आंबट असं असतं ना लस्सी. तर इकडे एक मी मिल्कशेक बदाम शेकवाली घेतली, तीसुद्धा मला खूप आवडली, आणि एक साधीवालीसुद्धा घेतली.
तर मठातून आलो आणि थोडासा आराम केला आणि अ, तिथे appam वगैरे आम्ही खाल्लं dombivli ला. तर appam खूप छान होतं आणि उपवासाची मिसळसुद्धा खायची होती, तर ती अ, दिशांगच्या बाबांनी बरेच वर्षापूर्वी खाल्ली होती, म्हणजे dombivli मध्ये राहत होते त्या टायमाला ते खात होते. तर बोलले की चल तुलासुद्धा घेऊन जातो आणि दिशांगला पण दाखवतो की कशी लागते वगैरे. तर त्या शोधण्याच्या नादामध्ये आम्ही इतके चाललो ना की अक्षरशः दिशांक तर माझा वैतागला, कारण चालून चालून त्याचे पाय दुखले होते आणि मला सुद्धा खूप असा कंटाळा आला. दुपारची वेळ होती ना आणि शेवटी का अखेर आम्हाला मिसळ काय मिळालीच नाही. शेवटी मी म्हटलं की जाऊ दे, appam खाऊन सुद्धा पोट भरलेलं आहे, तर आपण आता घरीच जाऊ. आणि मग येताना तुम्हाला तर माहिती आहे की म-, मला हे असे ड्रेस दिसले तर छान होते हे, म्हणजे, अ, पायजमा आणि ड्रेस हे दोन्हीच एकत्र. तर याचे रेंजसुद्धा खूप छान आहे आणि कपडासुद्धा खूप मस्त आहे. तर म्हणून म्हटलं की आपल्यासाठी एक घ्यावा. तर आता हा मला फिटिंगला सुद्धा द्यायचा आहे, कारण हे बघा खूप छान आहे ऑफिस वेअरसाठी किंवा आपल्याला कुठे असं जायचं असेल ना, तर dombivli ला वरून येताना स्टेशनला ना मला ना ते कैरी कापताना त्याचा त्यांच्या विळीचा आवाज आला, तर म्हटलं अरे आपल्याला सुद्धा कैरी घ्यायची, कारण लोणचं बनवायचं होतं. सीझन संपत ना, त्यामुळे थोडंसंच लोणच्याच्या कैऱ्या मिळाल्या. ते बघा छानपैकी अशा कापून आणल्या आणि घरी आणल्यानंतर आहे ना ह्याच्यातल्या ज्या बिया असतात ज्या थोड्याशा काळपट पडतात बघा, त्या सगळ्या मी काढल्या आणि ह्याला छानपैकी धुवून घेतलं. तर मी आज करणार आहे लोणच्याचं, अ, सॉरी कैरीचं लोणचं करणार आहे. तर ते सुद्धा आपल्याला आपण याचा एक व्हिडिओ सुद्धा आपण बनवणार आहे, तो सुद्धा आपल्या चॅनलला आपण टाकणार आहे. तर आता सध्या हे थोडेसे धुवून थोडे कोरडं व्हायला ठेवले, नंतर मग पुढची सगळी प्रोसेस मी करणार आहे. तर कैरींसोबत मी आवळेसुद्धा आणलेले, कारण उ-, सकाळी आम्ही उपाशीपोटी आवळ्याचा ज्यूस पितो. तुम्हाला तर माहिती आहे आवळा किती फायदेमंद आहे आणि आता मिळतोच, त्याचा वापर पूर्णपणे केला पाहिजे, म्हणून आवळेसुद्धा आणले. तर तुम्हाला जर आपला आजचा पूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटायला, तोपर्यंत बाय.